डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठीमध्ये तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच Aapli Sanskruti मध्ये. या दिवाळीत देखील तुम्ही आपली संस्कृती जपण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला असणार आहे, आपल्या स्वराज्यातले किल्ले बनवून. आपला देखील सुवर्णदुर्ग पूर्ण झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये ज्या होडी लावायच्या राहिलेल्या त्या होडी वगैरे सगळं लावून झालेलं आहे, नाव पण लावलेलं आहे मी. तर तुम्हाला पुढे त्याचा इतिहास सांगणार आहे आता पूर्ण. त्याआधी तुम्ही जे किल्ले बनवले त्याचे फोटो आणि व्हिडिओ मला पाठवा, जेणेकरून मला ते Instagramवर रिपोस्ट करता येतील. यावर्षी सुवर्णदुर्ग किल्ला बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे आपले जे 12 किल्ले होते युनेस्कोचे, त्याच्यामध्ये हा सुवर्णदुर्ग किल्ला मोडतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक जलदुर्ग बनवायचा होता, जेणेकरून मला हे रेझिन याच्यात दाखवता येईल, कारण हा जो इफेक्ट आहे तो मी आपल्या भुईकोटात तयार नाही करू शकत, तर जलदुर्गात तो पूर्णपणे तयार होणार होता, त्यामुळे एक जलदुर्ग मी बनवलेला आहे. आता आपण या जलदुर्गाचा इतिहास जाणून घेऊया. हा किल्ला मोडतो रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात आणि हर्णे गावाजवळ. हर्णे बीच, तर हर्णे बीच बंदर सगळ्यांनी ऐकलं असेल, तर त्याच्याच जवळ हा किल्ला आहे आणि त्या हर्णे गावातूनच या किल्ल्यावर जायला रस्ता आहे. हा किल्ला एवढा महत्त्वाचा होता की याच्यासाठी आजूबाजूला 3 किल्ले देखील आहेत. हा किल्ला बांधलेला आहे पूर्णपणे एका बेटावर, शिलाहारांनी हा किल्ला बांधलेला होता आणि आदिलशाहीकडे हा किल्ला होता. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो आदिलशाहीकडून जिंकून घेतला आणि त्याला एक भक्कम बांधला. महाराजांचं जे प्रवेशद्वार होतं, गोमुखी प्रवेशद्वार, त्याची रचना आपल्याला इथे दिसते आणि एकदम भक्कम याची बांधणी करून घेतली. आपले जे सरखेल होते कान्होजी आंग्रे, त्यांचा जन्म इथेच झाला होता. याला एक गोल्डन फोर्ट म्हटलं जातं. स्वराज्याच्या सोन्याच्या पगडीतला हा एक मानाचा तुरा होता. एकदा सिद्दी कासिम यांनी या किल्ल्याला वेढा दिला होता आणि तेव्हा कान्होजी आंग्रे फक्त 20 वर्षाचे होते आणि त्या काळात देखील त्यांनी पूर्ण किल्ल्याचा वेढा तोडून काढला होता आणि या किल्ल्याला त्या जोखमीतून सोडवलं होतं. किल्ला छोटासाच आहे, एका नथीच्या आकाराचा हा किल्ला आहे आणि किल्ल्याला एक भक्कम असं प्रवेशद्वार लागलेलं आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळच आपल्याला इथे या 2 तोफा बघायला मिळतात. या तोफांचा उपयोग तेव्हा लढाईमध्ये झाला होता. आणि हे जे मंदिर दाखवलं आहे इथे मी, हे ॲक्च्युली तिथे मंदिर नाही आहे, तर आपल्याला महादरवाजाजवळ जातानाच भिंतीमध्ये एक मारुतीरायाची कोरलेली प्रतिमा आहे, तर ती इथे दाखवता येणार नाही, तर म्हणून मी हे छोटंसं मंदिर केलं इथे. महादरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे देवड्या बघायला मिळतात. तिथे सैनिक तिथे राहायचे, तर त्या सैनिकांच्या देवड्या आहेत. त्याच्यानंतर तिथून पुढे जर आपण गेलो तर या बाजूला आपल्याला टाकं बघायला मिळतं, चौथरे बघायला मिळतात आणि पुढे एक तलाव आहे. तलाव हा ॲक्च्युली तिथे 3 तलाव आहेत, तर 3 तलावांचा मिळून एक तलाव झालेला आहे. त्याच्या पुढे एक दारू कोठार आहे. दारू कोठार म्हणजे जिथे त्या काळाचा सगळा दारुगोळा ठेवला जायचा. आणि पुढे एक मी तिथे ध्वज दाखवलेला आहे. किल्ल्याच्या आपण दुसऱ्या बाजूला आलो तर इथे देखील आपल्याला काही वास्तू बघायला मिळतात. तर इथे एक खोल खड्डा तिथे झालेला आहे किल्ल्यावर ॲक्च्युली, तर हा खोल खड्डा इथे मी दाखवला आहे. हा गुप्त दरवाजा इथे एक दाखवलेला आहे. तर हा गुप्त दरवाजा कुठे बाहेर पडतो हे मी तुम्हाला पुढे दाखवतो.
खोल खड्ड्याच्या समोरच आपल्याला इथे राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. त्याच्या बाजूला जे आहे एक विहीर आहे, विहिरीच्या बाजूला आहे ते धान्य कोठार आहे. जिथे किल्ल्याला जरी फारसा इतिहास नसला तरी पण या किल्ल्याला नौदलामध्ये खूप महत्त्वाचं स्थान होतं. हा तो गुप्त दरवाजा आहे जो आपण इकडून जर बाहेर गेलो तर हा डायरेक्ट इथे बीचवर येतो. बीचवरून मग इकडे बाजूला ज्या बोटी लागलेल्या असतात तिथून मग पळायला जागा मिळते. हा गुप्त दरवाजा आहे आणि हा आत्ता पण सुस्थितीमध्ये गुप्त दरवाजा ठेवलेला आहे. किल्ल्याला टोटल 24 बुरुज आहेत. तर आता 24 बुरुज तर मी इथे दाखवले नाहीत, पण किल्ल्याचे हे जे 5 महत्त्वाचे बुरुज आहेत ते किल्ल्याचं एक महत्त्व वाढवतं आणि त्याची लाईन मी इथे दाखवलेली आहे पूर्ण. किल्ल्यावर जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला बोटीनेच जायला लागतं, अजून तिथे जायला दुसरा रस्ता नाही आहे आणि हरणे गावातून तुम्हाला बोटी मिळतील इथे जाण्यासाठी. आता जो काय इतिहास मी तुम्हाला सांगितला सुवर्णदुर्गाचा तो काय मला आधीपासून माहीत नव्हता. तर जेव्हा मी किल्ला बनवायला घेतला तेव्हा मी त्याच्याबद्दल अभ्यास केला, किल्ल्याची भौगोलिक परिस्थिती कशी आहे, किल्ल्यावर कुठल्या कुठल्या वास्तू आहे, किल्ल्याचं नक्की स्थान कुठे आहे, हे सगळं मला त्या गोष्टीतून समजलं. तर दिवाळीमध्ये किल्ला बनवण्याचं हेच एक मुख्य कारण आहे की आपल्याला इतिहासाचा अभ्यास होतो आणि त्याच्यानंतर किल्ल्याचा अभ्यास होतो, स्वराज्यामध्ये काय काय गोष्टी झालेल्या आहेत त्या समजतात, त्या किल्ल्यावर काय घडलं होतं ते समजतं आणि नकळतपणे आपल्याकडून आपल्या संस्कृतीची एक जपणूक केली जाते. आपल्या चॅनलवर किल्ला सुरू करण्यामागचं देखील हेच एक कारण होतं, आपल्याला आपल्या संस्कृतीची जपणूक करायची होती आणि दिवाळी किल्ला म्हणजे आपल्या खूप जवळची गोष्ट आहे, तर त्यामुळे किल्ले चालू केले होते मी. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच तुमचे देखील आतापर्यंत किल्ले झाले असणार आहे आणि ते झाले असेल तर मला फोटो व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून मला ते Instagramवर पोस्ट करता येतील.
माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार.